दिदाबाई रडत होती, आरू रडत होते, काका बी रडत होते. काय केलं काय केलं
वरती बघते अगं सारखं
काय केलं? ए इकडे तोंड बघू तुझं. काय केलं? अरे काय केलं सांग ना.
आता पतंग त्यांच्या लय लागावं वाटतं.
लगावे
पतंग वर जाऊन सोडायचं,
पतंग उडवतो त्यांच्याच घरात जाते.
तिकडे जायचं.
मी तिथून पतंग उडवली एवढ्या लांबून उडून आली त्यांच्याच घरात.
हम्म.
सार्थक आतमध्ये जाऊन हळूच काढून घे, तसं वाढायचं नाही.
ती बाई आहे का तिथं?
मग
बघते का
यांना हसायचं कळलं, पळायचं कळलं,
पतंग गेली का चिरून टाक संपाल.
काहीतरी रोज लेकरं.
काय केलं तो?
अशी पतंग घेतली सोडली त्याच्या
तू सांगितलं ना तुला पतंग सोडू नको म्हणून,
गच्ची गेलेली. गप्प ना, येडा आहेस का?
आता बस तसंच.
शो बघ इथून हालतोय का तरी? होक ह्यो हालतोय का तरी बघ ना आले. अय हे हालतोय का बघ ना इथून. हे बघा पोरांनी काल बी त्यांची माळ तोडली पतंगानी आणि आज बी आज बी त्यांच्याच घरात पतंग लावली. आग उचरण गावाच्या वर म्हणतेत ना ते यालाच म्हणतेत, वरून हसत येत आणि म्हणते तर त्यांचं काम सोपं झालंय.
ए घे ना सार्थक येडाय का? थांब,
म्हणते तर त्यांचं काम सोपं झालंय, दिवाळी झाली आता माळ तर काढावाच लागणार आहे ना. आणि माळ ऑटोमॅटिक गळून पडली म्हणजे तो काढून घेतली त्यांनी माळ. आणि आज अजून पतंग अडकून ठेवला तिथं. मी बघते थांबा, त्यांची नाटकं चालू. पडला मोबाईल. हे बघा काय चालू आहे यांचं.
त्यांच्या घरात तीन पतंग गेले, तीन तीन पतंग गेले त्यांचे.
हा तीन पतंग गेल्या तिकडं कस काय गेली बरं पतंग?
आणि इथून उडवली लय वरती उडली उडली अचानक आवाज झालो
हम्म ऐ आंघोळ्या नाही बिंगोळ्या नाही काय नाही काय कुठं नाही रे तुमचे?
वरती जाऊन उडवायची.
वरती जाऊन उडवायची चक्रम.
ए जा
कुणाच्या हातात पतंग होती यार?
हे सार्थकच्या हातात होत.
हे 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 मोठं लय आगूच रे गावाच्या वर आहे. लय आगाव पण आहे त्याच्या अंगात.
झालं काय आलं ते
काय म्हणलं रे? ऐ काय म्हणलं?
आज बी कुठं केला त्यांनी.
ती बाई बडबड करत होती ना का आज आज बी त्यांनी कुठं नाही केलाय. ही बघ माझी बाई शाळेतून आली, सकाळ सकाळ उठून शाळेत गेलं तर ग लेकरू.
लय अवघड.
ह्या पोरांनी पतंग त्यांना काल बी
हे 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 तिघ जण होते. हे कसं दात काढतोय आणि वर कुदतोय त्यो त्यो बघा, दगडा फिकितोय, इटा फिकितोय, लाकडं फिकितोय. हा चालू आहे त्यांच्या दोघांच्या. <laughs> ह्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? कुस्ती.
केलं अजून त्यांची लाईफ मार पडायला
हे बघा, हे म्हातारा अर्धा ना आवाज येत होता.
कोण दगड फेकतोय? दगड त्यांनी फेकला, ईट त्यांनी फेकली.
आणि त्यांनी पतंग घातली.
तुला माहिती का वरती काय चालू वरती काय नाही? ते पण माझ्याच नाव टाकते सगळं.
नसल्यावर येऊ स्वतःला डॉनच आहे. मस्तीखोर प्राणी सगळे, मस्तीखोर प्राणी. त्यो काय म्हणतोय, मला जुलाब लागले तर काय म्हणतोय, माझं पोट दुखत आहे, डोकं दुखत आहे, अंगाला ताप आलाय, सर्दी झाली, खोकला झाला. यो आरो
अंग सोडून ताप आलाय तुला.
हो की पोरांची अजून मस्ती चालू झाली. रप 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 मारलाय तिला.
अय अय इकडं बघ. अय मी पसरलेली अशी अशी.
तू तू येतच नाही त्याच्यात. अरे गप्प ना, नको ना मारू. झाला यांचा तमाशा चालू. हो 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 हं, घ्या मारू. अरे गप्प ना.
ए कपडे बदल.
ओके ओके यांची मस्ती, ओके यांची मस्ती.
ए चल जा मुलीला.
अरे सारखेच भांडणं नसतात सूरज. अरे बहीण आहे तुझी, काय दुश्मन आहे का काय?
मगापासून ती मला मारत होती ते.
अरे लहान आहे तुझ्यापेक्षा ती.
सोडायचं चल.
तो ते दोघांचं तिकडे चालू आहे. <laughs> अरे चार दिवस आलात म्हण तरी बरं आहे, एकत्र नाही ते संगच. तो त्यांची मस्ती चालू आहे. गप्प ना सूरज.
गेला आंघोळ करायला.
हे बघा आता यांनी पोरांनी त्यांच्या सायकलीला हवा मारून आले आणि यांची अजून मस्ती चालू आहे ना. टप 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 करून एक तर धरूनच बसलाय वरून सायकल. सायकल खेळायची सार्थक, आरू सायकल खेळायची. तोंड बघू किती लागलंय ते, इकडं तोंड कर. अजून खेळायची होय रा? अय सूरज, सायकल खेळायची खेळायची नाही म्हणा. <laughs> तुला जायचं काय सायकल खेळायला? हा तू जायचं का?
हा.
तू कशाला ती चिवडीत बसलीस का?
फुलचेडा होती.
हे झाड न्यायचंय मला. वाव किती सुंदर दिसते फुलं बघ.
हे झाड न्यायचं होय?
हम्म.
आणि फुल
चिवडू नका त्याला, हात नाही लागा, चिवडायचं नसतं त्याला, हात नाही लावायचा, आधीच सांगते मी.
काय नाही होतं.
आधी आमचं पिलो, आम्ही गावाला आलो की आमचं लव बर्ड्स.
मारलं त्याला पिल्लूनी. दोनशे
कुणी मारलं आता काय माहिती, कुणी मारलं, पुली पिलूनी मारलं का चिमणीने मारलं ती?
मला बी मारलं.
होय पिलूनी मारलं का चिमणी मारलं माहिती का आपल्याला? नाही माहित ना. आमची दुकानदारी बाई बघा दिसतात का? आमच्या दुकानदारी मॅडम आहेत त्या, मॅडम आहेत त्या दुकानदारी मॅडम दिसतात का अंधारात? कमी पडला काय तुला? हा
हे न्यायचे आपल्याला मुंबईत.
बॅग बॅग भरून ठेवली आता आम्ही जायचंय. तू शंभू होय? होय, आमची आठवण येईल का तुम्हाला? मग रोज रोज व्हिडिओ बघत जा. तुझं तुझं तू ज्या ज्या व्हिडिओ ते रोज व्हिडिओ बघत जा तू. कसा दिसतोय म्हणायचं मी. बघू दे बघू दे मला. काय लाजत आहे काय? अरे पण लाजत आहे.
ए फाडू नको, लय मारली मी.
होय, बघत असतो का?
नाही न्यायची आता फाडले
बघतोय. मला लाईक करतो काय?
हवा कसं काय?
करतो का? कमेंट येते का? कमेंट करतोय.
करतो की. दाखव
तिला कशा हसायला आलंय.
ती कमेंट करतोय. तुला लावतोय.
सुना होय कोणाला?
तुला.
ज्ञान तो वाल काढला होता बाजूला,
होय
हा दर झाडून काढ, रेडिओ काढ, दर
वाल बाजूला काढला होता. हा
पोरं
बाजूला नाटक
ती लागली मला काम सांगायला, बघितलं का?
झाडून काढ.
आल्यापासून मला नुसती कामच सांगती. मोठी जावे बसून ठेवा, काही आई तर करून चारावा चांगलं चांगलं. कस तसं काही नाही, तू फक्त काम करत राहा, तू फक्त काम करत राहा म्हणते. तो का अजून झाडू घेतलाय हातात आणि म्हणती आई पडला होता माझा मोबाईल, अजून झाडू हातात घेतलाय म्हणती तो मला झाडणी दिली झाडायला. आणि तू काय करती? ते होय, ती सकाळपासून भांडे पडले तर तू घास.
चटणी केली, किती काम केले, धुणं धुतलं, भांडे घासले.
काय बाई एक कामाची. बाय शंभू, आम्ही आता चाललो आमच्या गावाला.
कलर निघला तुझा.
शंभू हा मुंबईला चाललो आता आम्ही. आता रोज मुंबईचे व्हिडिओ येत जाते ना, हाय का नाही? बरं का शंभू, आता मुंबईला गेला मुंबईचे व्हिडिओ येत जाते ना.
हा.
तरी बघा आता वाजले तर रात्रीचे सात. आता जेवण वगैरे बनवायचंय मला, जायचंय आम्हाला.
तीन घंट्यात.
हा आज शेवटचा ब्लॉग आहे इथला. काल जायचं होतं पण काय गाडी काय भेटली नाही काल, त्याच्यामुळं आज सोयाबीनची भाजी केली बघा. आज जायचंय, बुकिंग केलंय कालच. आता जेवण वगैरे करून निघायचं आम्हाला. जेवण बनवते, जेवण करणार. Going to home Mumbai
Badlapur.
Badlapur.
एक मिनिट आला फोटोग्राफर पुढं नसते पाठीमागे. तिकडे एवढे मोठे असे दिवे बिवे लावले असं मस्त असं काढायचं. झालं की आठवत
मागे थोडी टावेल आणला जास्त. किती मिनिटाचे?
पाच.
थोडी लावायची आणि पुन्हा बंद करायची दोन मिनिटं.
गजनायकं गजमुखं.
असं तर तुला लाज वाटते का रे? हा गायबाना नाही तर का शान आहे का तुला? माया आहे का? माया आहे?
सगळं हशी खुशी जायला पाहिजे. एक रडून का फायदा आहे?
आम्ही किती वर्षांनी भेटलो? दोन तीन वर्षांनी.
तू तर मागच्या वर्षी आलती, मी तर चार वर्षांनी आलोय.
कधी आली ती मागच्या वर्षी? कधी आली ती मागच्या वर्षी?
दोन हजार तेवीस मध्ये.
ग बस, तुला मायाच नाही नाही तर कुणाची. काय कसं सारखं करतो बाय.
केशव महाराज गेले टाकू.
मम्मीला मागं बोलत जाऊ नका, उलट सुलट. फोन लावत जा मला आठवण आली का?
चल गोळ्या औषध घे, चल
रडून का फायदा?
ग बस लागा तू.
सगळं हशी खुशीत जायला पाहिजे ना.
चल रे.
गेंडा.
ए चल ते बंद कर, चल
चल चल चल.
चला राव.
चल ना.
आरू जाऊ बाय. आता तूच राहिलं रडायचं. तिचं झालं, त्याच्या डोळ्यात पाणी आले.
ते नसतं ते नसतं ते गुड बॉय ते खातोय मग
आरू
शाळा आहे ते मग गुड बॉय.
बाय, फोन लावायचं मला. नको रडू ग बस.
कोण लावतो
कम रडायला आलं तुला? होय, उठू बरं, उठ, चल ना बाहेर, चल ना बाहेर चल.
बाईला. चल पप्पा सोबत ये माघारी, चल पप्पा सोबत ये ना माघारी गाडी, चल चल आम्हाला सोडून ये पप्पा.
आरू उन्हाळ्यात उन्हाळ्यात मग पप्पाला सांग दाखला काढून ठेवला, पप्पा येते नाही तर मी येईन घ्यायला बाबा, बरं का? चल चल बाहेर चल, बाहेर चल चल.
मला हसून हसून रडायला आलंय. पोट दुखायला लागलं मला.
हसायला काय तुला माया आहे का?
कायची माया?
ज्यांना माया असते ना ते असे हसत नसते, दात काढत असते.
सगळं हशी खुशी जायला पाहिजे. काय रडून फायदा? काय फायदा रडून?
ग बस.
काय गवस?
हॅलो, तिला गाडी सायकल व्यवस्थित चालवायला सांगत जा. गाडी आता कारखाना चालू झालाय, गर्दीलाच जाईल रोडला.
तुला न्यायला रिक्षा लावली पाहिजे.
कुठं चाललो?
मुंबई
मुंबई. अय पुढं तो ती थोबड दाखवून तुझं, त्याला येशी नको म्हणताय ती, तोंड झाकून घेते ती.
एसी ते क्लोज करा ना, क्लोज केले ना
असा बंद करून ठेवा असा.
बंदच आहे, त्याला नाही जमत बिलकुल.
एसी ते जरा पण नाही जमत.
मला जमत येशी जमत नाही आम्हाला, वास येतो येशीने, उलटे होत्यात आम्हाला. मला जमत.
बघा शीट केवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे, असं एवढं मोठं इथपर्यंत एवढं. आम्ही आरामात झोपू तिघजण ना, आरामशीर झोपू. आता आरवण ते गेले घरी, ते बाहेर रडत होती आमची. आम्ही आता चाललो मुंबईला, अकुंज टू मुंबई.
जिजाबाईच लढत होती.
दिदाबाई रडत होती, आरू रडत होते आणि काका बी रडत होते.
काकू नव्हती लढत.
काका रडत होते,
काकू नव्हती लढत का?
काकू बी रडली,
आता बोल मग.
काकाच्या डोळ्यात बी पाणी आलेलं जाताना. तो बघितलं
बघितले ना,
बघितलं ना. आरो सार तुला माझ्या येशी जमत नाही, मळमळ होतं त्याला लगेच.
म्हणून कपडे घेतले.
चला तर आता आम्ही जातो मुंबईला. मला जास्त मोबाईल बघितलं का मग लगेच उ- उलटे मळमळ होतं, त्याच्यामुळे आता झोपून घ्यायचं. पडी अहमदाबाद.
माहिती का?
काय
असं करून जाईन मी.
काच नाही खोलत ती?
एसी म्हणून नाही खुलत.
चल ठीक आहे,
तिथून खुलती बाबा.
चालतंय, ठेवू का? ठेवू येतंय मला.
असंच करत आलं मला.
चला बाय.